तर नमस्कार दोस्तांनो, आज बघा निघालोय बरं का सोलापूरला बुलेट आणण्यासाठी आज निघालोय बघा. रात्री सगळ्यांचा विचार घेतला, हे सगळे झाले, सगळ्यांना समजून सांगितलंय आणि आता घेऊन चाललोय बघा. कोण कोण घेऊन चाललोय हे तुम्हाला पूनमच्या व्हिडिओत तर दिसेलच, कोण कोण येणार आहे, काय येणार आहे. तर आता मी निघालोय. आबाचा माझा विचार झालाय, आबाला चल म्हणलं पण आबाला काय, आबा यायला काय तयारच नाही. आबा म्हणलं मी राहतो इथं, तुमची तुम्ही जावा. चिरचिर पाऊस यायला लागले बघा सकाळ सकाळच. आज उराकले बघा लवकरच बघा. तकडा इकडं पूनमचं चालू आहे बघा, तुम्हाला धावतो बघा, दिसलं का पूनमचं चालू आहे. इकडं स्वयंपाक झाला का नाही?
झालं, शेवटची चपाती राहिली.
हा, इथं पोरं हे राहणार आहे ती, त्यामुळे म्हणलं उरकून बस म्हणलं. कना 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 इकडं भाजी केली आहे, इकडं चपाती केली आहे टोपलं भरून. हे सगळं आणायचे ना बुलेट?
आणायचे आता, आणायचे म्हटल्यावर काय आता तुला नाट लावते ती का एकदा नाही?
हा, रात्री सगळ्यांना विचारलंय, सगळ्याचा गोळ्या मिळानं हे केलंय बाबा. डोसक्याला ताप म्हणून सगळ्यांची समज घेतली. सगळ्यांना म्हणलं घर बीर बांधतो, घराची काय अडचण नाही म्हणलं, घर लगेच चालू करू, महिन्याभरातच घर चालू करू म्हणलं. रेडी झालोय बघा मी पण आता चप्पल घालून. पूनम सोरकतया
चांगली कपडे घाला की, तसलं काय घातलंय?
आ
चांगले कपडे घाला की जरा.
कपडेच नाही तर कुठली घालायची चांगली मग सांग.
काय असलं टी शर्ट घालता का इथं कामाला चालल्यावर?
असं कामाला चाललंय आता. टी शर्ट काय बरोबर लोक जाती, त्याला काय असतंय काय चांगलं दिसत नाही का?
चांगला रगील शर्ट घाल गे.
असते असते.
आ कप कप
शर्ट माझा घालून जा.
आव, त्या गावात चाललं तुम्हाला टी शर्ट जाऊ देत नाही, त्या बॉडी दाखवत जातोय म्हणायच्या.
आईला हे अवघडच केलं हे आता. नको मग हे टी शर्ट घालायला.
फुल बायाचं घाला की जरा.
फुल बायाचं का हाफ बायान काय होतं या?
मग उगा ती बॉडी दिसती त्यातनं.
<laughs> आता बॉडी बिल्डर आहे म्हणजे
लोक जळते ती बॉडीवर पण.
आईला बॉडी आहे म्हणजे एवढं चालायचं काय?
जेवण करा, थोडस खावा.
मग घालू का टी शर्ट माझा तो हाफमटच केला होता सगळा.
काय तर ते उगाच
दुसरी नाही कपडे इस्त्री केलेली नाही ती, काय नाही ती.
बुलेट वर बारामस दिसायसाठी घातलंय.
हा? <laughs> त्याच्यापाशी हा, दुसरं नाहीच कुठलं.
असं दे आता घातलं का? ते गुंडी लावा वरची.
होय होय, मग गोडी बघावणार त्याला फास लावते माझ्या.
मग ती काय गुंडी लावायसाठी असते.
हं. आबा येतोय का? आबा नाही म्हणतोय. आबा कुठला? आबाला लांब जायचं म्हणलं का आबा लग म्हणतोय या. काय
नाही नाही, आबा लय हात मोड्या तुमचा लय आबा.
आबा इतके दिवस घोलवलं तुम्हाला सांगतो, येणार येणार मीच येणार आहे, मीच येणार आहे. आणि रात्री अचानकच पंगा घेतला तुम्हाला सांगतो. आज जावा तुमची तुम्ही म्हणला, मी काय येत नाही म्हणला, माझी मी थांबतो इथं, पोरं शाळा सोडतो, सगळं सोडतो म्हणला, पण मी येत नाही म्हणलं. काय करावं ह्या माणसाला तुम्हाला सांगतो.
चांगल्या कामाला तर म्हणलं का येत नाही अजिबात. त्याला वाटतं लांब, एवढं लांब सोलापूरला म्हणलं का ती नको वाटते त्याला, प्रवास करायचा मुळात नको वाटते. आणि आओ, आणि काय करायला लागली, आणि काय करते तुम्हाला लावतो हा. बघा आणू, बघा हो का, आणू ड्रेस काल घेतलाय हो आहे नवीन, ते तोडा लागले फुलं बिलं सारखंच तोडा लागले. दीदीला घेतलाय बी ते, हा मोनीला किती घेतलाय बी, आणि गोडीला नाही का आपल्या
हाय ती ते घालणार आहे.
ती पुन्हा घालणार आहे बे. हा
आज काय म्हणते ती, आज बुधवार आहे म्हणून आम्ही घातलाय.
हा बर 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 बर, हा दोघींनी घातलाय बे. आणीला सगळं कळतं बघा. आणि हो ए आन्या, आन्या हो ए आन्या, इकडे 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 येत नाही बघा ते नाराज आहे बघा. ती ड्रेस ती गुंड्या बांधलेला आहे. ए सोडू नको ते, सोडाय नसतंय. गुंड्या सोडू नको म्हणा त्याला, तिला सोडू नको म्हणा. हा तो का तिला पण ढकलून देतोय बघा. मोना शाळेला जावा हो, आबा सोडते. ए अरे उरकलं का नाही, उरकलं का नाही तुझं?
होय.
हा मग उरक चल.
होय.
ए उरकलं का नाही?
उरकले उरकले.
उरकलं.
या जरा दोन घास खावा बसा.
राहू दे जेवायचं कुष्टा, कशाला सकाळ सकाळ एवढ्या 6:30 एवढ्या सकाळ जेवते ती हाय का सवय आपल्याला कधी?
बरं पुन्हा किती वेळ होईल ती सोलापूर जवळ आहे आता.
असलं तरी काय त्याला काय ही कर.
का तसला हॉटेलातला आपल्याला नाही सैन होत.
बांधून घ्या की मग पोरांना ही चपात्या ही डबं ही राहू दे इथं.
बक्कळ मस्त टोपलं भरलंय दिसतंय का केवढं झालं चपात्या.
कालवण कशाच केलंय?
तर काल म्हणाला नव्हतं काय मुगाच्या डाळीची केली आमटी.
होय मग काल बटाटे बिटाटे घ्यायची म्हणता येत नाही तर.
एक हाय बटाटा गुळमाट झाड कालवून खा वाटत नाही बटाट्याची, एक हाय मोठं लाट आहे त्यात मग दोन कालवण खायचं आहे.
होय चाललंय बघा ही अशी फळाफळ चालली हा. लवकर साड्या बिड्या नेसून ह्याच साडी येणार आहे का?
मग का 10 वेळा बदलत बसायचं आहे का पुन्हा एकदाच घातली
बर बर बर, हेच साडी येणार आहे बघा. दोघींनी मी साड्या घातल्या त्या. पोरांचा चालला इकडे खेळ. अरे पोरानं काय चाललंय?
काय नाही.
अगं उरक की, अगं तुला काय सांगितलं कळतं का नाही? एकदा के नुसते फिरते इकडून तिकडून, का तुमच्या डोक्यातच बसत नाही का नो? अवघडच आहे यांचं एक.
काय झालं आता?
उरका की उरका फटाफटा, अगं लांब जायचं आहे.
उरकले की आता.
मुहूर्त आपल्याला सांगितलं काका, त्या मुहूर्ताला बरोबर काढायची बुलेट बाहेर.
हे घेऊ द्या की काय म्हणते ते, काय झालं नाव हळद कुकू बांध
हळद कुकू काय तांदूळ बिंदूळ काय लागते ते घ्या सगळं.
उलट ग थोडी चपाती मी बांधा बांधी करते तिकडे.
हा उरक केस बिस इचरा.
आधार कार्ड ही घ्या, PAN card, Aadhaar card,
Aadhaar card, PAN card हे सगळं आधी पाठवले का अडचण नाही,
रेशन कार्ड एका झेरॉक्स काय लागतं?
काय लागत नाही तसलं सगळं. घे आधी सेटिंग सगळी करून ठेवली आहे. आलोय बरं का आता पंढरपुरात डायरेक्ट. तुम्हाला सांगतो, उरकलं नाही, उशीर झाला बघा. हे वहिनी चाललंय तिकडं, काय चहा पाणी काय चालू आहे, नाश्ता बिष्टा स्वयंपाक चालू आहे.
स्वयंपाक चालू आहे, स्वयंपाक.
बसता राहता का इथं?
आले बाळा.
आले का?
आयुषला आणलं नाही का हो?
ऐकून नव्हतं जाऊन सुटलं.
काय बोलू ना राहताय म्हणलं का काय बोलू ना तेच बघा. त्यांना वाटतंय आम्हाला ठेवून जाते त्या कोणाचा इथं. काय एक शब्द
टेन्शन मध्ये आले.
किती वाजले राव, एवढा उशीर असतं काय?
ए लागा, आम्ही तुमच्या दारातून लागा, तुम्ही लागा गावात फिरताय.
काय पूजाला सांगितलं स्टिंग आणि आणायला.
काय लागा बायकोला ते कुरकुरून हे असलं असं आहे
बायकोला आणलं, बहिणीला आणलं.
चाललोय चाललोय म्हणल्यावर म्हणलं जरा बायकोला
काय?
तर की हे आजारी केला काय?
स्टिंगन द्यावं म्हणलं.
बायका लागा जरा चांगलं घालत जावं लागा काय ताकदीचं. असं कुठं स्टिंगण कुरकुरून हे होतं का?
काय
नाही, मी ह्याला काम नाही. मी माझ्या बायकोला दिलं तर असतं काय?
हे व्हायला काय काम नाही. आपण असलं काय पित नसतो, आपल्याला आवडत पण नाही असलं काय.
त्यामुळे तुम्ही ताजं दिसताय है ना.
मारा मारा सेंट मारा, व्हिडिओ मध्ये वाचायला पाहिजे सेंटचा.
हो काय सेंट मारा लागला लागा आमच्या बी अंगावर मारायला कसं वाजतंय बघ.
प्रेम मारला काय म्हणताय? वाचतंय नाही.
मग काय वास येतंय काय?
आज हिला कसं काय आणलंय?
स्प्रे आहे ना.
आज घरी कोण नाही तर आज कुठं चाललोय काय सांगितलं नाही?
थोडा मारू थोडा. मारा मारू काय? पाण्यात मारू थोडा.
मला मारायला येत नाही हो.
त्याचाच वास येतोय सगळा, ग बसा गेलं मार नका ते.
हा?
पाण्यात मारतो की थोडा.
नको नको, बायको पण अशी पाहिजे बिना कामात.
मारा नाही अंगावर. बायकोला प्यायचं असतं राव.
हे असं मित्र प्रेम लागतं.
काय ना, सगळ्याच मारणार आहे.
अरे
पडला फुटला पेटला,
फुटला
वाटला
जाळ झाला त्या परफ्यूमचा.
वॉरंटी बदलाय, बदलून घेऊ त्यांनी.
गोल्या शाळा गेला नाही
गोल्याला सुट्टी आज बरं का, गोल्याला आज सुट्टी.
नाकाव लागा चांगला वेळ झालाय. गेल्या बरं तुला मी थांबा थांबा, गेल्या बरं मी तुला काय सांगितलं?
तर वास सोडला सगळा.
तुला लय वास यायला लागला.
गोल्याला बघा काय आणलंय का.
इथं उभा राहा, इथं उभा राहा,
ठसका उठला मी बाहेर.
ती दरवाजा उघडा, वास जाईल बाहेर.
समोर उभा राहा इथं. गेल्या बरं मी तुला काय सांगितलं?
कुणाला
त्या काय मारलंय सेंट.
ए थांबा, गेल्या बरं मी तुला काय सांगितलं होतं सांग, काय सांगितलं होतं?
भले
काय सांगितलं होतं? आगावपणा करायचा हा.
नाही.
अरे दप्तर लय गोड आहे तुझं, ते आणखी इकडं.
दप्तर आणले काय?
काल आणलं.
हातीत आणले.
काल सगळ्याला झाले.
हा ठीक आहे. लगा ह्यात जेवण तर बसते का लगा?
हातीचं नाक बसतंय की.
त्या हातीच्या नाकामुळे ती शाळेत जाणार रे पोरग.
पूजा काय मागवलंय काय?
ए कसले?
चिमट्याचं पाकिट आणलंय.
वर्षाला कारण 10 वाजले आपल्याला इथं लागा. काय एवढं
तुम्ही 7 वाजता येणार होते, मी 5 वाजता उठवून बसवलं यांना.
6 वाजता उठलो, बाथरूमला गेलो, पटापटा मोकळं झालो, आलो.
आवे काय सांग, आवे काय सांगायची गोष्ट आहे काय?
आता सांगतोच हो. आणि तुम्ही आता म्हणलं आलोच म्हणला बघा, आलो म्हणता म्हणता तुम्ही मला
हे
तुम्ही तळ म्हटल्यानंतर नाही ह्याला वाटलं की इकडचं स्थळ.
वाटलं मी बुट घालून इथे येऊन थांबलो. म्हणलं
आमच्या घरची 4:30 ला उठली ती रात्री नाही म्हणून
आणि झोपवली 5 वाजता.
झोपवली पण रात्री नाही म्हणून ढिगाणा करून बसली, भांडणं झाली रात्री. नाही म्हणली आम्ही कोण येत ना. मग माझी मी येतो म्हणलं, तुम्हाला फोन म्हणलं आपल्या पण जाऊ. मला पहाटे 3:30ला जी बिचारी उठली ती पलीकडची बिचारी स्वयंपाक करत बसली या, पीठ मळत, आणि हिला येऊन म्हणते मी सगळं झाडलोडी सगळं केलं, उठली.
त्याला झोपवली 5
मिटले ना बुलेट
मी काय उठलोच नाही. मग आता काय करायचं आहे?
काय मिटलं?
मिटलंय आता, जाऊ दे आता काय.
पेटवतो की जरा.
नको नको, शांत बसा. तर दोस्तांनो, निघालोय बघा आता बुलेट आणायला. पूनमच्या व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटला आता कुठं चाललोय, काय चाललोय, सगळं भेटल. Bye bye.